なるほど。<laughs> शेतकरी भगिनींनो नमस्कार आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी संपदा ढोके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते मंडळी कपाशी म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी पांढरं सोनं मात्र गेल्या काही वर्षात या पांढऱ्या सोन्यावर एक घातक अशी गुलाबी छटा आपल्याला बघायला मिळतीय होय मी बोलतीये आहे गुलाबी बोंड अळीबद्दल या अळीचे नियंत्रण करण्यासाठी आवश्यक आहे एकात्मिक कीड व्यवस्थापन आणि म्हणूनच आज या महत्त्वाच्या विषयाचा उहापोह करण्यासाठी आणि आपल्याला कपाशीवरील गुलाबी बोंडळीचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन करण्याकरिता आपल्यासोबत आहेत डॉक्टर अनंत लाड सहाय्यक प्राध्यापक कीटकशास्त्र विभाग वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी नमस्कार सर नमस्कार। दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे सर आज आपण अर्थात कपाशीवरील गुलाबी बोंडळीवर आणि त्याच्या नियंत्रणावर त्याच्या व्यवस्थापनावर चर्चा करणारच आहोत तत्पूर्वी आम्हाला सांगा की आपल्या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये कपाशीची काय सद्यस्थिती आहे कपाशी हे आपल्या भारतामधले त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी एक फार महत्वाचं असं नगदी पीक आहे या पिकाच्या भोवती आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक नाड्या या पिकाच्या भोवती आहेत म्हणून या पिकाचं जर एकंदरीत आपण विचार केला तर लागवडीच्या बाबतीत आपण दे जगामध्ये नंबर एकवर आहोत आणि महाराष्ट्राचा जर का विचार केला तर जवळपास महाराष्ट्र चाळीस ते बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर या पिकाची लागवड केली ला जाते जे की एकूण आपल्याला जे काही लागवडीखाली क्षेत्र आहे त्याच्या जवळपास तीस टक्के क्षेत्र या पिकाखाली येतं आणि कपाशीचा हंगाम जर का एकदम चांगला राहिला तर आपला खरीपाचा हंगामसुद्धा यशस्वी होतो आणि शेतकऱ्यांना सुद्धा चार पैसे मिळतात आता यावर्षीची जर का परिस्थिती जर का आपण पाहिली तर यावर्षी अतिवृष्टीमुळे निश्चितच सुरुवातीच्या काळामध्ये कपाशी पिकाचं नुकसान झालेलं आहे परंतु आता जो काही ओलावा हो आहे जमिनीमध्ये जास्तीच्या पावसामुळे झालेला तर या ओलाव्यामुळे आणि अलीकड पुढच्या काळामध्ये थंडी चांगली पडेल अशीसुद्धा एक प्रकारे हवामान खात्यानं अनुमान सांगितलेलं आहे या सगळ्या बाबींचा जर का विचार केला तर निश्चितच कपाशीच्या पिकामध्ये आता आपल्याला पाते दिसायला लागलेले आहेत फुलं दिसायला लागलेले आहेत आणि याच्या मा सुद्धा शेतकऱ्यांना बऱ्यापैकी उत्पन्न मिळू शकतं परंतु हा हंगामसुद्धा फार ला न लांबवता आपल्याला अजून जे काही साधारणतः जानेवारी महिन्यापर्यंत आहे तोपर्यंत चांगल्यापैकी हा दुबारचं जे काही लाग आहे तो कपाशीमधला त्याचासुद्धा फायदा घ्यायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या कपाशी पिकाचं मधील किडींचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि एकंदरीत परिस्थिती पाहिली तसे कपाशी पिकावर फार म्हणजे जवळपास तेराशे सव्वीस प्रकारच्या किडीची नोंद झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीस प्रकारच्या किडी आढळून येतात आणि ज्या काही मुख्यतः नुकसान करणाऱ्या किडी आहेत त्यामध्ये रसशोषण करणाऱ्या किडी आणि बोंडाळ्या आहेत तर रसशोषण करणाऱ्या किडीपैकी आता जर का पाहिलं तर सध्या परिस्थितीत काही प्रमाणामध्ये पांढरी माशी येऊ हो शकते त्यासोबतच पुढच्या काळामध्ये मावा येऊ हो शकतो परंतु आता सगळ्यात मोठा जो धोका आहे तो आहे गुलाबी बोंडाळीचा कारण ऑक्टोबरच्या नंतर गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे नेहमीच वाढत असतो आणि आपल्याला त्या किडीची आता काळजी घ्यावी लागणार अच्छा म्हणजे आता आपण सांगितल्याप्रमाणे तेराशे सव्वीस प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला आपल्या कपाशी पिकावर बघायला मिळतो पण मग त्यातल्या त्यात आपल्याला गुलाबी <coughs> बोंडळीची चर्चा करणं किंवा मग गुलाबी <coughs> बोंडळीचं एवढं महत्व का बरं आहे आता बीटी कपाशी आपल्याकडे लागवड केल्यानंतर ज्या किडींमध्ये साठी बीटी आणलं होतं ते म्हणजे बोंडाळ्यांसाठी आणि आता जर का विचार केला ह्या तीनही बोंडाळ्यांपैकी बाकीच्या दोन नाडळ्यांसाठी बीटीचं जे तंत्रज्ञान आहे ते चांगल्या प्रकारे काम करत आहे परंतु गुलाबी बोंडाळीचा जो काही प्रतिकारशक्ती आहे तो गुलाबी बोंडाळीनं बी विरुद्ध विरुद्धसुद्धा आपलं प्रतिकारशक्ती तयार केलेली आहे म्हणजे बी विष जे आहे जे तयार होणार आहे त्यालासुद्धा पचवायची क्षमता या गुलाबी बोंडाळीमध्ये आहे आणि दुसरी एक गोष्ट महत्वाची म्हणजे बाकीच्या आळ्या ज्या आहेत ते बाहेरनं नुकसान करतात त्या सहजपणे आपल्याला त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो परंतु गुलाबी बोंडाळीच्या बाबतीत फार अवघड आहे कारण एकदा आळी बोंडाच्या मध्ये गेली की मग आपण फारसं काही करू शकत नाही कीटकनाशक त्या ठिकाणी पोहोचत नाही आणि पर्यायानं ना मग जे काही आपण नियंत्रणाचे उपाय करतो ते त्या ठिकाणी ना होत नाहीत म्हणून आपल्याला सजग राहून वेळेपूर्वीच आपल्याला त्याच्या व्यवस्थापनाच्या उपाय करणं गरजेचं आहे अगदीच सर सर आता आपण की बाकी किडींसारखं याचा प्रादुर्भाव आपल्याला लगेच दिसत नाही तर मग नक्की कशा प्रकारे या गुलाबी नुकसान करण्याची पद्धत नक्की कशी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर का पाहिलं आपण तर सुरुवातीला गुलाबी बोंडळी जी आहे ती पाते असतील त्यांना नुकसान करते त्यानंतर काही प्रमाणामध्ये न उमरलेल्या ज्या कळ्या असतात त्या कळ्यांच्या मध्ये अंडे टाकते त्यातनं आळी होते आणि जसं गुलाबाची कळी जी न दिसते ज्याला आपण कळी म्हणतो त्या प्रकारच्या न कळ्या दिसून हे त्याचं प्राथमिक लक्षण आहे ज्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव होतो यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये काय होतं की गुलाबी बोंडाळी अंड अंड दिल्याच्यानंतर साधारणतः एक ते पाचपर्यंत पर्यंत अंडे देतात ते कधी कधी एक एकटा देतात किंवा पाचच्या ग्रुपमध्ये येतात त्या अंड्यातनं आळी बाहेर निघाल्यानंतर साधारणतः दोन तासाच्या आतमध्ये ती जे काही दहा दिवसापर्यंत जे बोंड असतं त्या बोंडाच्या आतमध्ये शिरते परंतु बोंडाच्या आतमध्ये शिरताना एक बारीक छिद्र पाडते त्या छिद्राच्या माध्यमातून मध्ये जाते आणि त्याची विष्टा आणि जे बोंडाचे जे छिद्र पाडते जे कण असतात त्या माध्यमातून ते लगेच छिद्र बुजून टाकलं जातं आणि पर्यायानं शेतकऱ्यांना वरतून हिरवगार बोंड छान दिसतं परंतु आतमध्ये असलेली बोंडाळी दिसत नाही अशा प्रकारचा प्रादुर्भाव हा दिसत असतो आणि याच्याबद्दल नुकसानीच्या बाबतीत जर का म्हटलं तर पर्यायानं जो एकदा बोंडाच्या आतमध्ये गेली की ती सुरुवातीला जे लिंट असतो ज्याला आपण रुई म्हणतो त्याला सुद्धा खराब करण्याचं काम करते त्यानंतर मधल्या ज्या बिया असतात कपाशीच्या त्या बियांना सुद्धा खात असते आणि पर्यायानं मग त्या जी काही कपाशीची प्रत आहे ती सुद्धा खालावत असते अगदीच सर आता हे झालं की ही अडी नुकसान नक्की कसं करते यासोबत आपल्याला शेतीमध्ये काय लक्षणं बघायला मिळतात हां शेती मदे मी कले, कले, सो तर शेतीमध्ये सुरुवातीला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे डोमकळ्या न मल्लेल्या कळ्या हे सगळं प्राथमिक लक्षण आहे यानंतर आपण जे काय हिरवी बोंड म्हणतो आपण तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला न उमललेली बोंड किंवा ज्या बोंडांवर काळ्या रंगाचा टिपका जो की नियमितपणे जे सर्वेक्षण करतात त्यांच्या सहजपणे लक्षात की ज्यातून ती आळी आतमध्ये शिरलेली आहे तर अशा ठिकाणी जो काळा टिपका दिसतो आपल्याला आणि असं बोंड जर का आपण फोडून पाहिलं तर आतमध्ये आपल्याला गुलाबी रंगाची आळी दिसते सुरवातीला अगदी पांढऱ्या रंगाची दिसते पहिल्या दोन अवस्थेमध्ये परंतु साधारणतः तिसऱ्या अवस्थेमध्ये तर ती पूर्णपणे गुलाबी झालेली असते आणि एक आळी जर का म्हटलं आपण तर जवळपास एक ते पाच बियांना खाते कपाशीच्या एका बोंडाचा जर का आपण विचार केला तर साधारणतः पस्तीसपासनं एकोणचाळीसपर्यंत बिया या एका बोंडामध्ये आपल्याला साधारणतः ता आढळून येतात त्यापैकी जर का एक आळी पाच बो खात असेलच बिया तर निश्चितपणे वजनामध्ये तुलनेनं फार मोठ्या प्रमाणात घट येते आणि प्रत त्याची खालावणारच आहे त्यासोबतच तेलाचं प्रमाण कपाशीच्या माध्यमातून जे तेल मिळतं कपाशीचं तर त्याचंसुद्धा प्रमाण कमी होतं दर्जा कमी होतो आणि पर्यायानं अशी जे न उमरलेली बोंडं असतात ते अवेळी बोंडं फुटतात आणि त्यामध्ये बराचसा भाग जो आहे तो खराब झालेला असतो म्हणजे मजुरांना सुद्धा अवघड जातो आणि पर्याय उत्पादनाचा खर्च जो आहे तो सुद्धा वाढत असतो अगदीच सर सर आता आपण बोलताना बोंडअळीच्या अळीच्या अवस्थेचा सुद्धा उल्लेख केला तेव्हा आपल्या शेतकरी बांधवांना एकदा या अळीच्या जीवनक्रमाबद्दल काय सांगाल खूप छान प्रश्न विचारला मॅडम कारण बाकीच्या किडींच्या बाबतीत आपल्याला सरळपणे जीवनक्रम एक लक्षात येतो परंतु या किडीच्या बाबतीमध्ये थोडंसं वेगळ्या प्रकारचा जीवनक्रम आहे यामध्ये दोन प्रकारचा जीवनक्रम आपल्याला आढळून येतो एक असतो सुरुवातीचा म्हणजे लहान कालावचा जीवनक्रम जो की आपल्याला सुरुवातीच्या काळापासून दिसून येतो आणि हा जीवनक्रम शक्यतो ऑक्टोबर महिन्यापर्यंत चालतो हा साधारणतः एक महिन्यापर्यंतचा जीवनक्रम आहे ज्यामध्ये अळी अवस्था एक तीन ते चार दिवसाची असते स अंडी अवस्था तीन ते चार दिवसाची असते त्यानंतर अळी अवस्था जवळपास आठ ते एकवीस दिवसापर्यंत अळी अवस्था राहते त्यानंतर पाच दिवसाची कोशावस्था असते जो की त्या पालापाचोळ्यामध्ये किंवा बोंडाच्या आतमध्येच ती कोशावस्था जाते किंवा जमिनीमध्ये सुद्धा जाते आणि त्यानंतर पतंग अवस्था ही साधारणतः पाच दिवसापासून दहा अकरा सुद्धा राहते परंतु जो दीर्घकालावधचा जीवनक्रम आहे यामध्ये मात्र थोडासा वेगळ्या प्रकारचा असतो जो की साधारणतः नोव्हेंबरपासून पुढे चालू होतो आणि दीर्घकालावधीच्या जीवनक्रमामध्ये आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अंड्यातनं आळी बाहेर पडते आळी पूर्णतः तिचा जीवनक्रम पूर्ण करते जीवनक्रम पूर्ण केल्याच्या नंतर कोश अवस्थेत न जाता ही आळी सुप्त अवस्थेमध्ये जाते आणि सुप्त अवस्थेमध्ये जाऊन पुढच्या हंगामापर्यंत म्हणजे जवळपास आठ ते दहा महिने म्हणजे पुढचा पावसाळा येईपर्यंत ती तशाच प्रकारे कुठल्याही प्रकारे न खाता पिता राहू शकते आणि पर्यायानं पुढं पुढच्या वर्षीच्या हंगामामध्ये सुद्धा नुकसान करू शकते अशा प्रकारचा दीर्घकालाचा जो जीवनक्रम आहे तो आपल्यासाठी हानिकारक आहे का सर आता आपण सुप्तावस्था याबद्दल बोललात सर या अवस्थेचा विशिष्ट अवस्थेचा व्यवस्थापनामध्ये का बरं महत्वाची आता व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून जर का म्हटलं तर सुप्तावस्था अवस्था म्हणजे निसर्गामध्ये एक लक्षात घेणं गरजेचं आहे की किडी ह्या सतत बदलत असतात आणि आपण एक उदाहरण जर द्यायचं झालं तर कीड जमिनीवर असतात पाण्यामध्ये असतात आणि उंच पर्वतरांगांमध्ये बर्फामध्ये सुद्धा असतात आणि किडी या खूप वर्ष अगोदर आलेल्या आहेत प्रकारे पृथ्वीचं वातावरण बदलत चाललंय त्याप्रमाणे किडीसुद्धा आपल्यामध्ये अंतर्गत बदल करत असतात आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही गुलाबी बोंडाळी आहे गुलाबी बोंडाळी सुरुवातीला काय करते तर दीर्घकालावधीचा जो जीवनक्रम आहे तर त्यामध्ये सुप्तावस्थेत जात असल्यामुळं आपल्याला लक्षात येत नाही पुढं काय करायला पाहिजे म्हणून आपल्याला या गुलाबी बोंडाळीसाठी याची सुप्त सुद्धा काही प्रकारे व्यवस्थापन करणं गरजेचं आहे त्यामध्ये मग काय करता येईल तर सुप्त अवस्था ही शक्यतो पालापाचोळ्यामध्ये किंवा मग जे अवशेष शिल्लक राहिलेले असतात कपाशीचे त्यामध्ये असते किंवा मग जमिनीमध्ये गेलेले असते मग आपल्याला यासाठी हंगामाच्या पूर्वीच्या काय उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि हंगामामधल्या उपाययोजनासुद्धा करणं गरजेचं आहे आता आपण उपाययोजना तर आम्हाला प्रतिबंधात्मक उपायांबद्दल काय सांगाल गुलाबी बोंडाळी एकतर च्या बाबतीत प्रतिकारशक्ती तयार झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये कपाशीची आपण लागवड करतो आहे मग त्यासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीनं जे व्यवस्थापन करावायचं आहे तर त्यात सगळ्यात महत्त्वाचा एकात्मिक व्यवस्थापनामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना असतात तर प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की जो रजिस्टन्स तयार झाला किंवा सुप्तावस्था असते सुप्तावस्था पुढील हंगामामध्ये येणारे जी कपाशी आहे तर त्यावर सगळ्यात अगोदर नुकसान करण्याचं काम करते म्हणून जी पूर्व हंगामी लागवड जी असते तीसुद्धा टाळणं गरजेचं असतं त्यानंतर कपाशीचा जो हंगाम आहे चालू हंगाम तो शक्यतो आपण डिसेंबरचा शेवट किंवा फार झाला तर जानेवारीपर्यंत तो, तो हंगाम संपवणं गरजेचं आहे कारण कपाशीमध्ये स ज्या प्रमाणात आपण पाणी देतो खतं देतो त्या प्रमाणात म पाते लागायला लागतात बोंड लागायला लागतात आणि हंगाम हा अगदी पुढचा हंगाम म्हणजे पर जूनपर्यंतसुद्धा कपाशी तशीच शेतामध्ये राहते आणि पर्यायाने त्या प्र एक प्रकारची अन्नसाखळी जी आहे या किडीला अविरतपणे मिळत असते आणि पुढच्या हंगामासाठी सुद्धा धोका निर्माण होतो म्हणून आपल्याला जो हंगाम आहे तो सुरुवातीलाच संपवायचा आहे त्यानंतर हंगाम झाल्यानंतर त्या ठिकाणी मेंढ्या असतील किंवा शेळ्या असतील त्या चारण्या सोडून द्यायचे जेणेकरून की या बोंडांना खातील त्या त्यानंतर अशा ठिकाणी खोल नांगरट करणं गरजेचं कारण त्याची जी सुप्तावस्था आहे ती जमिनीमध्ये आहे कोशावस्था सुद्धा जमिनीमध्ये असतात मग जर का नांगरट केली तर निश्चित त्या ठिकाणी पक्षी वेचून खातील किंवा प्रखर उन्हामुळे सुद्धा त्या ठिकाणचे जे काही सुप्तावस्था आहे ती आपण ब्रेक करू शकतो बरोबर अगदी तर हे आपलं झालं प्रतिबंधात्मक उपायांबद्दल यासोबत जेव्हा आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनाबद्दल बोलतो तेव्हा अगदी मशागतीय आणि यांत्रिक पद्धती याबद्दल काय सांगाल मशागतीय पद्धतीमध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे खोल नांगरट करणं तर आपल्याला गरजेचं आहे ज्या माध्यमातून सुप्तावस्था कमी होऊन जातील किंवा सुप्तावस्थेचा आपण वेळीच नियंत्रण करू शकतो याशिवाय तुम्ही यांत्रिक पद्धतीचं जे म्हटलं तर यांत्रिक पद्धतीमध्ये आपल्याला कामगंध सापळ्यांचा वापर अत्यंत परिणामकारक करणं गरजेचं आहे यासाठी जे गॉसी लूर म्हणतो आपण ती साधारणतः कपाशीचं पीक पंचावन्न दिवसाचं झाल्यापासून पंचावन्न ते साठ दिवसापासनं ते हंगामाच्या शेवटपर्यंत आपल्याला ते कामगंध सापळे लावणं गरजेचं आहे कामगंध सापळा लावते वेळेस एक काळजी घेणं गरजेचं आहे किंवा हा जो सापळा आहे जसजशी पिकाची उंची वाढत जाते पिकाच्या उंचीपेक्षा एक ते दीड फूट उंचीवर कामगंध सापळा असला पाहिजे त्या कामगंध सापळ्यामध्ये असणारी जी लूर आहे ज्याकडे मुख्यतः आकर्षित होऊन त्या सापळ्यामध्ये किडी येतात ती लूर वेळच्या वेळेला बदलली गेली पाहिजे त्या लूरला कमीत कमी आपल्या हाताचा संपर्क आला पाहिजे त्यासोबतच त्या पॉलिथीनमध्ये जमा होणारे जे काही पतंग असतील तेसुद्धा त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे आणि या कामगंध सापळ्याचा प्रभावी वापर करून आपण कीड किती प्रमाणात येणार आहे यासाठी साधारणतः जर आपण मॉनिटरिंग नियंत्रण म्हणतो तर त्यासाठी पाच कामगंध सापळे प्रति हेक्टरी ही शिफारस केलेली आहे त्यासोबतच जर का आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पतंग गोळा करून मारायचे असतील तर त्यासाठी मात्र आपल्याला हेक्टरी प पन्नास आणि एका एकरमध्ये वीस या प्रमाणामध्ये आपल्याला कामगंद सापळे लावणं गरजेचं आहे परंतु या सापळ्यांची उंची आणि लूर वेळच्या वेळेला बदलणं हे फार महत्त्वाचं आहे हा यांत्रिक पद्धतीमध्ये आपण अशा प्रकारची उपाययोजना करू शकतो त्याशिवाय पतंग आले म्हणजेच त्या ठिकाणी सतत दोन ते ती तीन दिवस जर का पतंग येत असतील आठ ते दहा पतंग एका कामून सापड्यामध्ये तर ही आर्थिक नुकसानची पातळी सुद्धा आपण समजतो आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला नियंत्रणाच्या उपाययोजना करण्यासाठी सुद्धा कामून सापळे फार महत्वाचे ठरतात था। अगदी तर अशा प्रकारे यांत्रिक पद्धती आपल्याला मदत करतात यासोबत सर एकात्मिक व्यवस्थापन म्हटलं की जैविक पद्धतीचा अवलंब अगदी अटल आहे तेव्हा त्याबद्दल काय सांगाल आ, एकात्मिक व्यवस्थापनाचा जो मुख्य गाभा म्हणता येईल तो आपली जैविक पद्धती आहेत आणि आज आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये कीटकनाशकांचा वापर केला जातो आणि ज्या माध्यमातन आ, ते हानिकारक असतात पर्यावरणाला हानिकारक असतात कीटकांना हानिकारक असतात आणि कपाशीसारख्या पिकामध्ये कीटक जेवढा जास्त प्रमाणात राहस होईल तेवढा किडींचासुद्धा पुनर्उद्रे उद्रेक होत असतो त्या दृष्टिकोनातनं आणि विशेषतः गुलाबी बोंडाळीसारखे संहारक कीट आणि ज्याला आपण छुपाशत्रू म्हणता येईल कारण ती बोंडाच्या आतमध्ये असते मग अशा किडीसाठी जैविक जे उपाययोजना असतात त्या फार परिणामकारक ठरतात आताच परिस्थिती जर का पाहिली तर पाऊस लांबलेला आहे निश्चितच या प पावसामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे परंतु ह्या परिस्थितीचा जो आपल्याला गु गुलाबी व्यवस्थापनासाठी सुद्धा बऱ्यापैकी फायदा घेता येऊ शकतो एकंदरीतच ये हवामानामध्ये जी आर्दत आहे ती जास्त प्रमाणामध्ये आहे मग अशा वेळेस आपण बेव्हिरिया बॅसियाना एक पॉईंट पाच टक्के ही उपयुक्त बुरशी जी आहे याची पावडर साधारणतः चाळीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन जर का फवारली तर अर्धता जवळपास साठ सत्तर टक्क्याच्या आसपास अर्धता आहे आता तर अशा अर्धतेमध्ये ही बुरशी चांगल्या प्रकारे काम करते आणि गुलाबी बोंडळीच्या बाळ्या असतील किंवा अंडी असतील त्याच्यावर ही बुरशी नुकसान करते आणि त्यांना मारण्याचं काम करते अशा प्रकारे आपण या बिव्हेरिया बॅसियांचा वापर करू शकतो याशिवाय आपण सर्वांनाच माहीत आहे की निंबुळे अर्काचं फार अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि निंबुळे अर्काचा जर का आपण वापर केला तर ते सुद्धा फायदेशीर ठरतं त्यासाठी माझं शेतकरी बंधूंना आव्हान असेल की एक सुरुवातीची आता गुलाब बोंडाळीसाठी म्हणून एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण पाच टक्के निंबुळ्या अर्काची फवारणी जर का घेतली तर त्यामुळं त्या ठिकाणी अंडी दिल्या जाणार नाहीत अंडी काही प्रमाणात दिल्या तर त्या अंड्यातनं आळी बाहेर पडणार नाही त्याच्या उग्रवासामुळे आणि अजूनही त्या अंड्यातनं काही प्रमाणात आळ्या बाहेर पडल्या तर त्याचा जो काही उग्र वास असतो त्यामुळे त्या आळ्यांची भूक मरते आणि त्यामुळं आ आळ्या उपाशी राहून आपोआपच त्या ठिकाणी मदत होत किंवा मग त्यातूनही काय राहिल्या तर त्यानंतर साध्या कीटकनाशकांनासुद्धा अशा आळ्या लवकर बळी पडतात त्यामुळं गुलाबी जो काही आपला निंबोळी अर्क आहे तो एक प्रकारे पूरक असं काम करतो तर या निंबोळे अर्काचासुद्धा वापर करणं आपल्याला फार गरजेचं आहे याशिवाय कामगंध सापळ्यांमध्ये जर का आपल्याला पतंग आढळून येत असतील निश्चितच पतंग आले म्हणजे ते अंडी देणारे शेतामध्ये आणि आपल्याकडे एक फार महत्वाचं एक रामबाण असं एक जैविक अस्त्र आहे ते म्हणजे ट्राय ट्रायको बर। म्हणून आपल्याला जर का पतंग मिळत असतील आणि अंडे शेतामध्ये असतील तरच हे ट्रायको कार्ड उपयुक्त ठरणार आहेत म्हणून आपल्याला कामगंध सापळ्यामध्ये जर का पतंग यायला लागले त्यावेळेस ग्रामॅटोडिया बॅक्टरी ही जी ट्रायकोग्रामाची प्रजाती आहे ती अत्यंत उपयुक्त अशी या गुलाबी बोंडाळ्याच्या विरुद्ध आपल्याला ठरलेली आहे म्हणून याचे साधारणतः दीड लाख अंडी हे आपल्याला दोन वेळा संघामध्ये लावायचे आहेत सध्या सध्या एकदम उपयुक्त अशी परिस्थिती आहे की याचे ट्रायको कार्ड लावणं गरजेचं आहे त्यामुळे ट्रायकोग्रामॅटोडिया बॅक्टरी हे ट्रायको कार्ड आपण दीड लाख अंडी प्रति हेक्टरी याप्रमाणे शेतामध्ये लावणं गरजेचं आहे त्या माध्यमातून यातून जिंकणारा जो काय भुंगेर असेल त्याचा तो गुलाबी बोंडाळीचं बो जे काय अंड आहे ते शोधून त्यामध्ये आपलं अंड टाकतो आणि नैसर्गिकरित्या गुलाबी बोंडळीचं चा चांगल्या प्रकार प्रकारे नियंत्रण होऊ शकतं अशा प्रकारे जैविक ज्या व्यवस्थापनाचे उपाय आहेत तेसुद्धा आपण वापरू शकतो आता आपण ट्रायको या याबद्दल बोललात आणि त्याचं काय महत्व आहे हे सुद्धा आपण विषद केलं जर आपल्या शेतकरी बांधवांना ते विकत घ्यायचं असेल तर ते कुठे उपलब्ध होईल खऱ्या अर्थानं खूप छान प्रश्न आहे आपला ट्रायको कार्ड्स ट्रायको निर्मितीवर आणि याचं उपयुक्तता शेतकऱ्यांच्या लक्षात आली कारण दोन हजार सतरापासून जो उद्रेक होत होता तेव्हापासून ट्रायको कार्डची जी की शेतकऱ्यांची मागणीसुद्धा बऱ्यापैकी झाली आणि अन त्याच अनुषंगानं आपली चारही कृषी विद्यापीठे त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र यामध्ये ट्रायको प्रयोगशाळा ज्या आहेत त्या चांगल्या तयार केलेल्या आहेत त्या माध्यमातून या प्रजातीचे ट्रायको कार्ड्स हे तयार आहेत आणि परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत राहुरीला उपलब्ध आहेत त्याचबरोबर बऱ्याचशा कृषी विज्ञान केंद्रामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत तर हे ट्रायको कार्ड सहजपणे आपल्याकडे उपलब्ध होतात आणि ते आपण त्या ठिकाणी जर का, का वापरले तर निश्चितपणे त्याचा एक चांगला प्रकारे परिणामसुद्धा होऊ शकतो नक्कीच आपले शेतकरी बंधू भगिनी नक्कीच याचा फायदा घेतील अशी आशा आहे सर यासोबत आपण शेवटी वळतो तो म्हणजे रासायनिक कीटकनाशकांचा वापर तर रासायनिक कीटकनाशकांचा वापर शेतकऱ्यांनी नक्की केव्हा करावा हे कुठल्या बाबींवरून ठरत आपल्याकडं कीटकनाशकांच्या बाबतीत एक म्हटलं जातं की कुठल्याही प्रकारची कीड आली की रासायनिक कीटकनाशकाकडं पहिला ऑप्शन म्हणून पाहिलं जातं परंतु हे सर्रास चुकीचं आहे कीड व्यवस्थापनाचं जे मूलभूत तत्व आहे त्यामध्ये कीटकनाशक हा आपल्याकडचा शेवटचा अस्त्र म्हणून वापर करावायचा असतो आणि मग हा कीटकनाशकांचा वापर कधी करायचा तर एकंदरीत जर का पाहिलं तर आपण जेव्हा कीटकनाशक वापरतो निश्चितच त्या ठिकाणच्या मित्र कीटकांचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत असतो म्हणून या मित्र कीटकांचा सुद्धा राहिल्या पाहिजेत म्हणून आपल्याला रासायनिक कीटकनाशकांचा वापर करते वेळेस खूप साऱ्या बाबींचा सा विचार करावा लागतो आणि कीड ही समूळ नायनाट करणं किडींचं नियंत्रण करणं ऐवजी किडींचं व्यवस्थापन करायचं आहे म्हणजे जगा जो किडींचा हक्क आपल्या अगोदर मानवाच्या अगोदर किडींचा हक्क असल्यामुळं तर त्या किडींचे सुद्धा काही प्रमाणामध्ये राहिल्या पाहिजे जेणेकरून मित्र सुद्धा जगल्या पाहिजे मग यासाठी आर्थिक नुकसानीची पातळी ही ठरवण्यात आलेली आहे आर्थिक नुकसानीची पातळी म्हणजे साधारणतः त्या नुकसान पातळीच्या वर किडींची संख्या गेल्यानंतर आपण कीटकनाशक रासायनिक कीटकनाशकाचा वापर करायचा त्या अगोदर जर आपण वापर करत असू तर आपला खर्चसुद्धा वाढणार आहे आणि पर्यावरणाचा रहसही करतोय मग आता गुलाबी गोंडाळ्याच्या बाबतीत जर का आर्थिक नुकसानीची पातळी ठरवायची म्हटलं तर साधारणतः एक आठ पतंग स सतत तीन रात्री जर का आपल्या काम सापळ्यामध्ये मिळत असतील तर आपण समजायचं की ही आर्थिक नुकसानीची पातळी आहे दुसरं साधारणत आपण दहा फुलं पाहिले दहा फुलांमध्ये एक डोमकळी किंवा दहा फुलांना आपण जर का काढून पाहिलं तर त्यामध्ये एक आळी मिळाली तर तीसुद्धा आर्थिक नुकसानीची पातळी ठरू शकतो याशिवाय आपण न पाहता दहा बोंड जर का घेतले हिरवी बोंड आणि त्यांना फोडून पाहिल्यानंतर त्यामध्ये एक जरी आळी सापडली आपल्याला तरी ती आर्थिक नुकसानीची पातळी आपण समजतो आणि त्यानंतर आपण या रासायनिक कीटकनाशकांचा वापर जो आहे तो आपण वापर करू शकतो अगदी तर अशा प्रकारे आपलं एकात्मिक कीड व्यवस्थापन आपण करू शकतो सर ते शेवटी आपल्या शेतकरी बांधवांना आजच्या या विषयाबद्दल काय सांगाल सर आ, एकंदरीत कपाशीच्या संदर्भात मी जे काही जैविक उपाय यांत्रिक उपाय आणि मशागती उपाय त्यासोबतच प्रतिबंधात्मक उपाययोजना याबद्दल याबद्दलसुद्धा बऱ्यापैकी चर्चा केलेली आहे हे उपाय आपले शेतकरी बंधू निश्चितच वापरतील असं म्हणतो हे करूया परंतु रासायनिक कीटकनाशकांचा वापर करते वेळेस आपल्याला काटेकोरपणे करणं गरजेचं आहे यासाठी केंद्रीय कीटकनाशक बोर्डाने जे शिफारशीत केलेली कीटकनाशक आहेत त्यांचाच वापर करायचा आहे जे की गुलाबी गोंडाळेसाठी उपयुक्त असे आहेत मग यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ए सी साधारणत वीश या कीटकनाशकाची सहाशे मिली प्रति एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे याशिवाय प्रोफेनोफॉस वीस टक्के ए सी पाचशे मिली एकरी त्यानंतर किनॉल फॉस वीस टक्के वीस इ सी हे सुद्धा पाचशे मिली या प्रमाणामध्ये आहे हे तीन सुरुवातीच्या काळामध्ये घेण्यात येणारे कीटकनाशक आहेत याशिवाय साधारणतः आर्थिक नुकसानीची पातळी आपल्याला दिसायला लागली ब तर लगेचच आपण इमामेक्टीन बेन्झोएट पाच टक्के हे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक याबद्दल दिसून आलेलं आहे याची मात्र आपल्याला शंभर ग्रॅम प्रति एकरी या प्रमाणामध्ये घेऊन फवारणी करायची आहे याशिवाय आपल्याला कार्ब्स पंचाहत्तर डब्ल्यू पी हे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे याची पंच साधारणतः चारशे मिली प्रति एकरी या प्रमाणात घ्यायचं आहे याशिवाय काही संयुक्त कीटकनाशकंसुद्धा का आहेत जे की चांगल्या प्रकारे आपल्याला दिसून येतात यामध्ये थायोमेट या झॅम अधिक लॅमडा सी ॲलोथिरीन झॅम एकोणीस पॉईंट सहा टक्के अधिक लँबडा सॅलोथिरीन नऊ पॉईंट तीन टक्के हे सुद्धा चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे याची साधारणतः दोनशे मिली एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला फवारणी घ्यायची आहे याशिवाय स्पायनाटोरमसुद्धा आहे स दोन मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये घेऊन अशा प्रकारे आ, या कीटकनाशकांची जर का आपण योग्य प्रकारे फवारणी केली तर निश्चितच आपल्याला गुलाबी बोंडाळीचं चा, चांगल्या प्रकारे नियंत्रण येऊन होणारे जे संभाव्य नुकसान आहे ते सुद्धा कमी होईल अगदीच सर सर आता आपण या कीटकनाशकांची नावं आपल्या शेतकरी बांधवांना सांगितली यासोबतच या, या रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करताना आपल्या शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यावी हा हा एक सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे कारण कपाशीच्या पिकामध्ये आताच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर कपाशीच्या पिकाची उंची बऱ्यापैकी वाढलेली असते साधारणतः म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्राव्य खतांचा वापर असेल नत्रयुक्त खतांचा वापर असेल यामुळं साहजिकच आहे त्यांची काहीक वाढ झालेली आहे काहीक वाढ झाल्यामुळं कपाशीचं पीक उंचीवर झालेलं आहे आणि फवारणी करते वेळेस ते फार जिकरीचं जातं दाटवा झालेला असतो मग अशा परिस्थितीमध्ये जे काही पंपाद्वारे फवारणी केली जाते ती बऱ्याचदा एकदम अंगावर येते आणि त्यामुळं अपाय होऊ शकतात बऱ्याचदा यामुळं म्हणजे जे, जे काही फवारणी करणारे मजूर आहेत त्यांना अपाय झालेलासुद्धा आपण पाहिलेलं आहे मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला विशेष काळजी घेणं करणं गरजेचं आहे फवारणीसाठीचे जे मानक आहेत त्या मानकांचासुद्धा वापर करणं गरजेचं आहे त्यामध्ये प्रामुख्याने फवारणी जी आहे ती शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला करणं आपलं अपेक्षित आहे आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे सुरक्षितचे जे उपाय आहेत त्यामध्ये ॲप्रॉनचा वापर आहे गॉगल आहे याचा वापर करणं गरजेचं आहे त्यानंतर जे औषध आहे ते ते मिक्स करते वेळेसुद्धा हँड ग्लोवचा वापर करणं गरजेचं आहे जर त्या ठिकाणी हाताला लागण्यात येतं बऱ्याचदा त्याच्या माध्यमातून बऱ्याचदा मध्ये पाणी पिलं वगैरे तर त्या माध्यमातूनसुद्धा विष त्या ठिकाणी जाऊ शकतं आणि विशेषतः गुलाबी बोंडाळीसाठी आपण सिंथेटिक पॅरेथल गटातले कीटकनाशक वापरतो तर त्या गटातले कीटकनाशक वापरत असताना फार ते त्वचेलासुद्धा नुकसानकारक का असतात म्हणून त्या ठिकाणी थोडंसं डोळ्याच्या भोवती वगैरे एखादं जे आपलं तेल असतं ते लावणंसुद्धा गरजेचं असतं याशिवाय मी आताच ऍप्रोन सांगितलं आणि फवारणी जी आहे ती वाऱ्याच्या दिशेने करणं गरजेचं वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने जर का आपण फवारणी करत जाऊ तर ते, जा। ते पूर्णतः जे असतात पाण्याचे जे थेंब असतात त्या अंगावर येऊन पुन्हा त्या ठिकाणी इजा होण्याची सुद्धा भीती असते त्यामुळं अशा पद्धतीनं आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे अगदीच सर तर मंडळी गुलाबी बोंडळीचे नियंत्रण म्हणजे केवळ कीटकनाशकांचा वापर नाही तर योग्य एकात्मिक व्यवस्थापन याचा अवलंब करणे आहे आणि जर आजच्या मार्गदर्शनातून आपल्याला समजलेल्या उपाययोजना यांचा अवलंब आपण आपल्या शेतामध्ये केला तर नक्कीच आपल्याला गुलाबी बोंडळीवर नियंत्रण मिळवणं सहज शक्य होणार आहे आणि आज हे मार्गदर्शन आज आपण आपल्या शेतकरी बांधवांना केलेत सर त्याबद्दल दूरदर्शन सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते खूप खूप धन्यवाद